नशीब मुली मुलं बघायला जाण्याची प्रथा नाहीये ना, ते तिथं पण गेले असते ना तर म्हणले असत्या, हा नको तेव दाखवा आणि तेव नको दुसरा दाखवा. आत्ताच्या मुलांना बड्डेला मोठे मोठे केक आणि मोठे मोठे गिफ्ट, आणि आमच्या वेळेस शिऱ्याचा केक आणि गिफ्ट काय, पार्लेजी बिस्किट पुडा. देणारा खुश, घेणारा खुश, खावा मग पार्लेजी. ऐक ना.
बोल ना.
तुला मोबाईल पासून पैसे कमवायचे का?
हा, सांग की का.
विकून टाक मोबाईल. आयुष्यामध्ये दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या, कधीच कोणाला खोटं बोलायचं नाही आणि कधीच कोणाला खरं सांगायचं नाही, मग आयुष्याची फार वाट लागून जाते. दाढी वाढवल्याने पुरी पडत असताना तर आज रामदेव बाबा बाबा नसता, कुणाचा तरी बाबू असता. भावांनो, आता प्रेम करणं पण सोपं नाही राहिलं. 80-80 किलोच्या पुरींना सुद्धा पिल्लू म्हणावं लागतं.
डिंग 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 डिंग.
उन्हाळ्यामध्ये चीनच्या बायका LED बनवतात, टॉर्च बनवतात, टीव्ही बनवतात आणि आपल्या भारतीय बायका आज तुमच्या पापड्या करू, उद्या आमच्या कुड्या करायला या, ह्याच दिवस जाणार. बायका नवऱ्याशी भांडण झाल्यावर बोलत नाही ते ठीक आहे, पण आज जाऊन भांडे का आपटतात? त्याचं कारण भांड्यांवरती नवऱ्याचं नाव आहे, आपट भांडे. धडाम धुडाम धडाम धुडाम. प्रेम करून आयुष्याला गोडा लागण्यापेक्षा रील्स बघून टाइमपास केलेलाच बरा.